प्रत्येक साडीवर blouse शिवायला हे जमत नाही, त्यासाठी आज मी तुमच्यासाठी गोल्डन कलरमध्ये blouse घेऊन आली आहे आणि त्यावर तुम्ही सगळ्या साड्या या घालू शकतात. आणि हे जे blouse आहेत ते नवनवीन डिझाईनमध्ये मी आज घेऊन आलेली आहे आणि हे सगळे blouse तुम्हाला ऑनलाईनसुद्धा बघायला मिळतील. त्यासोबत हे तयार blouse आहेत आणि अगदी 300पासून यांची किंमत चालू होते. आणि हे तुम्ही नेटची साडी असेल किंवा तुमच्या प्लेनमध्ये साड्या असतील, सगळ्या साड्यांवर अगदी हे blouse मॅच होतात. तर बघूयात आपण नवनवीन ब्लाउजांच्या डिझाईन. तर हे blouse तुम्हाला स्लीवलेस आवडत असतील किंवा तुम्हाला नेटमध्ये कॉलरमध्ये आवडत असतील, अशा नवनवीन डिझाईनमध्ये हे blouse आहेत. अगदी तुम्हाला साधे सॉफ्टमध्ये हे blouse आवडत असतील तर ते देखील तुम्हाला बघायला मिळतील. आता सध्याला फ्रिलची खूप फॅशन आहे, तर फ्रिलमध्ये सुद्धा अनेक नवनवीन blouse हे आलेले आहेत. त्यासोबत प्रिंटमध्ये हवे असतील, कोणाला बॉटनेकमध्ये हे blouse आवडत असतील तर ते देखील तुम्हाला बघायला मिळतील. आणि नेटमध्ये सुद्धा तुम्हाला हाफ नेटमध्ये आणि तुम्हाला शॉर्ट स्लीव्जमध्ये सुद्धा हे blouse अनेक असे व्हरायटी आलेली आहे. हे सगळे blouse ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मेशोला सुद्धा आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला नेटमध्ये स्लीव्ज भेटेल किंवा तुमची काही फॅन्सी साडी असेल त्यावर देखील हे blouse अगदी मॅच होतात. तुमची प्लेन साडी असेल त्यावर हे blouse तुम्ही वर्कमध्ये घातलं तर तुमच्या साडीला एक नवीनच शोभा येते. ज्यांना कपवाले blouse हवे असतील ते देखील भेटतील आणि अगदी सगळ्यांना परवडणाऱ्या किमतीचे हे blouse आहेत. आणि त्यासोबत तुम्ही जेव्हा blouse पीस घेतात ते शिवतात त्यापेक्षा तुम्ही हे तयार blouse एक वेळा घालून बघा. हे blouse तुमच्या लेहंग्यावर पण खूप सुंदर वाटतात. कॉटनची साडी असेल त्यावर देखील हे blouse तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला फॅन्सी गळा हवा असेल किंवा छान व्ही शेपमध्ये किंवा हाफ नेटमध्ये तुम्हाला गळे आवडत असतील तर ते गळे देखील तुम्ही घेऊ शकता. अनेक नवनवीन फॅन्सी गळेसुद्धा या ब्लाउजांमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला छान लेसवाले ब्लाउजसुद्धा बघायला मिळतील. ज्यांना स्लीवलेस आवडत असतील, मॉडेलसारखे ज्यांना blouse हवे असतील ते blouse देखील उपलब्ध आहेत. त्यासोबत तुम्हाला या नवनवीन डिझाईनमध्ये सुद्धा असे blouse दिसतील. त्यासोबत तुम्हाला अनेक असे प्रिंटमध्ये किंवा वर्कमध्ये किंवा साध्यामध्ये सुद्धा हे blouse असे अवेलेबल आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन कलर हा थोडा डार्क येतो किंवा थोडा फेंट येतो. तुम्हाला ज्या हिशोबाने हा कलर आवडत असेल त्या हिशोबाने तुम्हाला याच्यामध्ये शेडसुद्धा बघायला मिळतील. पण तुम्ही लाईट गोल्डन कलर हा घ्या, हा कलर सगळ्या साड्यांवर अगदी मॅच होतो आणि हा जास्त उठून पण येत नाही. आणि सावळ्या रंगासाठी सुद्धा फिक्कट कलर हे खूप सुंदर वाटतात. त्या हिशोबाने तुम्ही गोल्डन कलर हा फिक्कटच घ्या. अशा पद्धतीने जास्त डार्क कलर हा घेऊ नका. तुमचा सावळा कलर असेल तर अशा पद्धतीचा कलर हा घेऊ नका, तर ह्या पद्धतीचा कलर तुम्ही नक्कीच घेऊ शकता.
आणि साडी ही अगदी ब्लाउजावरच असते, त्यामुळे हे blouse आता खूप छान फॅन्सी आहेत, त्याच्यामुळे तुमची साडीसुद्धा खूप उठून दिसेल आणि त्यासोबत तुमचं लुक देखील छान दिसेल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. मी असेच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ हे घेऊन येणार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून आभार. Thank you.